झालं बरं का एकदाशी तुम्हाला सांगतो, पत्र वरच ठोकून करेक्ट कार्यक्रम केला. शेळ्या बिळ्या राखाय गेले तिकडं, तोपर्यंत ओकेच कार्यक्रम करून टाकला बघा. आता मी ह्याच्या घराकडे शेळ्या, आता काहीही टेन्शन नाही, आता काय ते उपसू शकत नाही तिची तिला बिना आपला निवारा झाला बघा. ओके हो का, वरनं पत्र फरशी तेवढी राहिली आहे बघा. हो का इकडे फरशी राहिली आहे टाकायची, टाकू नाहीतर ना टाकू, विषय खलास. बघा ही मिस्त्रीला आणलं, तुम्हाला सांगतो आज दुपारचंच दुपारचंच मिस्त्रीसने घेऊन आलो बघा, काम चालू आहे बघा. हे मशीन बिशीन सगळं हो घरातनं टकाटक झालंय सगळं. हो ही बघा हे. दगडा इथं खाली मुरुम काय टाकलेला नाही, टाकू अगर नाही तर दगडात झोपू द्या, काय टेन्शन नाही. निवारा तर केला महत्वाचा, बरोबर आहे का नाही? आणि ही स्क्रू ही करून घेतलं बघा, काय आखडी करून घेतलं बघा, एक दोन तीन चार आणि त्या साईडला दोन आहे त्या, अशा पाच सहा आकडी करून घेतल्या. झाला तर सगळं दरवाजा बिरवाजा सगळा झालाय. दहा पंधरा मिनिटात आपलं काम ओके होतंय. आता जरी आली तरी बोंबलली तरी काही टेन्शन नाही बघा. इकडे एवढं लागलं ह्या अजून स्क्रू जरा मारून घ्यायचं, पिशव्या पिशव्या अडकवायला. आता ही मुरुम टाकू नाही तर ना टाकू, ह्यात हे आपल्याच हातात आहे. ये म्हणावं आयला आता येऊ नको म्हणावं, पंधरा दिवसांनी यायची ती नाही, येऊच नको म्हणावं आता तिकडं तो पंधरा दिवसानं एवढ्या लांब जाऊन पंधरा दिवसानं येते म्हणली आहे, येऊच नको म्हणावं, काय घेणं देणं नाही. ओके कार्यक्रम त्याला म्हणते ती ग बसून करेक्ट कार्यक्रम. हो बाई सगळं ओके, आठ आठ दहा पंधरा मिनिटात ओके होतं. या दरवाजा बिन केलाय तुम्हाला सांगतो बघा या साईडला ही दरवाजा आहे बघा, हो का हो ही दरवाजा मोठा आहे, मोठा आहे का गेला दरवाजा बघा, चार फुटाचा दरवाजा या. झालं थोडं काम राहिलं या, नाही सगळं ओके झालं बघा. स्क्रू मारलं का तेवढं ओके झालं. गेली शहराकडं, तोपर्यंत म्हणलं मिस्त्रीला आणलं आज दुपारचंच आणि काम करून घेतलं ओके. शहराकडे गेली कोण नाही, आबा सुद्धा मसराकडे गेलाय, शहराकडे गे ती गेली ओके. तिला वाटलं काय आता खाली गेली ती येत नाही ती, त्याला म्हणते डोकं कळलं का, किती बी नाद कर पण माझा नाद कधीच करू नको म्हणावं. आता ये म्हणा पावसाला जरी आलं तरी आता काही टेन्शन नाही. आता मुरम टाकायचं दामादामान फरशी ही काय आता आपल्या हातातच आहे. पण महत्वाचं ही वर्ण पत्र झाकणं हे लय महत्वाचं होतं. कसं दिसतंय बघा गरीबाचं घर, एक नंबर दिसतंय का नाही? लांबनं तुम्हाला लांबनं दावतो कसं दिसतंय आपल्या शेतातलं घर. पूर्ण झाकून झालेलं आहे, थोडं कटा केलाय ती भरलं बिरलं म्हणजे जरा बरं दिसणार आहे. बघा हे लांबनं दाखवतो तुम्हाला, हे असं झालंय बघा, दहा बाय दहाची खोली. ह्याला खर्च आलाय आपला तुम्हाला सांगतो एक साठ हजार रुपये खर्च आलाय. मजुरी सहित ही सगळं साठ हजार रुपये गेले आता बघा, एवढा खर्च आलाय. एवढी एवढी खोली काढायची म्हणलं तरी डस्ट तेवढी उरली. आता ती खाली करून टाकायची. ती डस्ट जी आहे का ती खोल्या खाली बघा, ही उघड्यावरचा पसारा बघितलं बांधा शेजारी या उंदरातनं बिळका ती काय तरी निघून कार्यक्रम होणार एखाद दिवशी. ही खरं कुठं कळते रात्रीचं ह्या खाटवरनी इकडं सगळ्यांनी झोपायचं आणि ही हा ही बरं दिसतंय का सांगा? ही उघड्यावर अशी ठिकी भरून ठेवणं ही बरं दिसतंय का तुम्हाला सांगा? म्हणून तुम्हाला सांगतो हे केलं कसं का असणार जे ती सुखी असलेली बरी. आता आपण काय करणार, शिरड नेणार, शिरड खाली नेणार, विषय संपला. ही पत्र कापलेली पत्र आहे ती बघा बघा ही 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 पायपा एक खाली न्यायची, त्या खाली तिकडं पायपा कमी पडते त्या. आणि ही डस्ट पण दमादमान सवडीनं असंच एखाद्याशी खाली मुरुम बिरुम टाकल्यानंतर मुरुम बडवून घ्यायचा. ही डस्ट खाली हातरायची, त्या डस्टवर फरशी बसवायची. ही मागं पाणी प मागं पाणी पडायचं केलंय बघा. मिस्त्री गाळणार नाही ना कुठनं? पावसात शितोड आलं ही इकडून जरा पत्र ही दिसतंय ह्या साईडनं पावसात शितोड्यानं.
काय
आता ही इथनं वरनं जी दिसतंय ती का अंगेला असते त्याचं चॅनल, त्यामुळे गळत नाही पाणी है ना,
आणि आत नाही गेलाय ना पत्रा डायरेक्ट वरपर्यंत टच आहे डायरेक्ट.
मग काय टेन्शन नाही.
हे हुक केला आहे अडका.
होय होय हो केला बघा. ही दरवाजा तुम्हाला सांगतो पाठीमाग होय म्हणून बघा एक नंबर काम केलंय बघा. होय ही हो इथनं बरं केलं आपलं.
ते गोल गोल आत नाही, आत नाही.
त्यात त्यात ना हम्म ह्यात अडकवला, विषय संपला. महागारी जाऊन वारा बिरा आलं तरी नाही एखाद्याचा हात चेंबायचा पाकणारी जर दरवाजा गेला तर फिट झालंय कडनं हे सगळं ओके मध्ये. अजून एक दिवशी आता परशी तेवढी बसवली बघा, विषय संपला. ही परशी दोन चार फोडली त्या तरी काय करायचं, लय राडा आहे आमच्या घरात, काय सांगायचं आहे. झालं एकदाशी काम तर आपलं तुम्हाला सांगतो सक्सेसफुल झालं. थोडंही झालं का ओके संपलं बघा. लय तुम्हाला सांगतो ऊन लागतंय मरणाचं, पाण्याचा हात जरा फिरवला तोंडावनं, पाऊस पाणी हे आलं तुम्हाला सांगतो काय टेन्शन नाही ना आता. आता काय बोंबलायच तरी बोंबलू ते काय टेन्शन नाही बघा ओके मध्ये.
आलीच वाटतं तुम्हाला सांगतो शर्ट बघा त्या साईडने घेऊन आली. तुम्हाला दिसते का ते पिपरणी साईडनं शर्ट आली दिस. तिला काय मिसतंय काय दिसणार आहे तर एवढ्या लांब ना, अजून लांब आहे. झाले काम झाले आता, आली तरी बोंबलली तरी काही टेन्शन नाही, काहीही टेन्शन नाही. त्या कडवाळाच्या पलीकडच्या साईडनं आली आहे बघा तिकडून ती, पण काहीही टेन्शन नाही. आता आपलं काम दरवाजा बिरवाजा करून सगळं रेडी झालंय. स्क्रू तेवढं दोन चार मारलं का विषय संपला. ओके, एकदम ओके मध्ये आपलं काम झालंय. बघा ते तुम्हाला दिसत असेल किंवा नसेल, त्या पिपरणी साईडनं एवढ्या लांबचं दिसतंय का नाही काय माहित. आता मला इथनं कॅमेऱ्यातनं थोडं थोडं दिसते, पण असं बघितलं का दिसते बघा. तिकडून आल्या शे शेळ्यासनी बेलराव पाणी फिरतीय बसतीय. बोंबलू दे आता, काय बोंबलायची ती बोंबलू दे आता, काय नाही. काम एकदा ओके झालंय म्हणल्यावर काय विषय आहे का? कसं दिसतोय आपला पत्रा, स्वप्नातला पत्रा. इथं बघा आपलं सहा एकर शेती आहे बघा, पण पाणी ही नाही, आपलं होल मारलेलं आहे तेवढं आपलं थोडं थोडं चालतंय त्या जीवावर, तेवढं कडवळा आलंय त्या साईडला, त्यामुळं काय टेन्शन नाही. आणि इथं निवार आपला केलंय आणि ते पाईप हातरून पाणी तिकडून आणलंय, त्या त्या होलाकडून तिकडून पाईप हातरून पाणी आणलं या तिथं बॅलर ही भरायला. ही अशी आपली सोय आहे. थोडं तेवढं स्क्रू तेवढं मारायला राहिले, एक वीस एक स्क्रू राहिले तर बाकी सगळं झाकून घेतलंय, काहीही टेन्शन नाही. तिला माहीत पण नाही मिस्त्री हा इथं माहीत नाही. मिस्त्रीची गाडी लावली तुम्हाला सांगतो, तो का ते उंबराखाली, उंबराखाली गाडी दिसते का तो पांढरं पांढरं, तिथं गाडी लावली, त्यामुळे तिला लक्षातच येणार नाही. मिस्त्री आता आत गेली, आतनं स्क्रू मारायला गेली, त्यामुळे काहीच नाही. ही गाडी दिसते ती स्टेंडर आहे, ही शिडी बिडी दिसली तर तिला लांब नको आणतो. अजून बघा तिकडं आहे ते पिपरणी साईडलाच आहे बघा तिकडं, तिकडंच का यायला लागल्या का शेळ्यासनी पाणी, शेळ्यासनी पाणी बसते बघा तिथं. काय आता करायचं ते करू दे, आपल्या हातानं जेवढं होतंय तेवढं चांगलं करायचं, बरोबर आहे का नाही सांगा. म्हणून म्हणलं आज उन्हाचाच करेक्ट कार्यक्रम करायचा. पुन्हा मग हाय घराकडं तिकडं भाव गेलं मसराकडं ते शहराकडं, आम्ही नसलो का मनान राखते इथं. आता शेळ्या तेवढ्या खाली न्यायच्या, आपल्याला कसं बिन होतंय तुम्हाला सांगतो. शेरड दूध बी पासा बिसा आपल्या लेकरासनी येते ना, आणि तिची तिची लेकर आता आणून सोडायचा, आता निवारा झालाच म्हणून समजायचा. मनान करते आता मुरुम बिरुम आता मनान भरून घेते त्यांची ती स्वतःच. आता लेकर इथं आणून सोडली का मनानं काळजी लागते, जोपर्यंत लेकर इथं सोडत नाही तोपर्यंत काळजी लागत नाही अजिबात. आता एकदा इथं सोडलं का मुरुम बिरुम भरून घेऊन आता परशी बसू अगर ना बसू काय घेणं देणं आपल्याला. आता निवारा झाला, बोलायलाच नका आता आपला आता आता हिडिओ बंद करायचा. तो का ते आले तुम्हाला सांगतो, झम करून दाखवू का तुम्हाला, हे झम होत नाही समोरच्या कॅमेरानं. तो का दिसलं का त्या साईडनं पिपरणी बसणं शेळ्या हल्लेल्या बघा इकडं, त्यामुळे काही टेन्शन नाही. ओके मित्रांनो, कसं केलं कमेंटमध्ये सांगा.